नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सध्या मैत्रिणींनो मार्गशीर्ष चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा म्हणला की एकदम पवित्र असा मानला जातो आणि त्याच्यामधले गुरुवार हा आपला त्यातला उपवास असतो. तर आज मी तुमच्यासोबत अशीच माहिती सांगणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक गुरुवारी साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील नववा महिना असतो. हा महिना विष्णू भगवान आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित मानला जातो. विशेषतः स्त्रिया या दिवशी व्रत करतात आणि उपवास ठेवून पूजाविधी करतात. तर मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व, तर पहिला महत्त्व आहे धार्मिक महत्त्व. या महिन्याला मोक्षाचा महिना असेही म्हणतात. विष्णू भगवानाच्या पूजेसाठी हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले पूजन सुख समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी लाभदायक मानले जाते. तर दुसरं महत्त्व आहे लक्ष्मीपूजन. या गुरुवारी महिलांनी घर स्वच्छ करून देवी लक्ष्मीची विशेष पूजा करावी. या दिवशी उपवास ठेवल्यास आर्थिक धैर्य आणि सुखशांती प्राप्त होते असे मानले जाते. तिसरं महत्त्व आहे म्हणजे श्रीमद भगवान द्वितीचे वाचन. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाने भगवत उपदेश दिला होता असे मानले जाते. त्यामुळे या काळात गीतेचे पठण शुभ मानले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत कसे करावे? तर पहिला नियम आहे, सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. दुसरं आहे, घरातील मुख्य ठिकाणी विष्णू भगवान आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. तिसरी आहे, पूजेसाठी हळद कुंकू, फुले, फळे आणि पायस म्हणजे गोड खीर तयार करावी, म्हणजे प्रसाद पंचामृत केलं तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. पाचवा आहे, दिवसभर उपवास करत फळाहार किंवा एक वेळेचं अन्न ग्रहण करावे. मार्गशीर्ष गुरुवारची विशेषता म्हणजे त्या गुरुवारचं विशेष काय आहे ते महत्त्व जाणून घेऊया. तर हा दिवस आध्यात्मिक साधनेचा मानला जातो. स्त्रियांसाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत विशेष फलदायी मानले जाते, कारण त्याने वैवाहिक जीवनात समाधान आणि आर्थिक समृद्धी येते. या काळात लोक धार्मिकतेकडे अधिक झुकतात आणि ईश्वरभक्तीचा आनंद घेतात. तर असं हे गुरुवार असतो किंवा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवाराचे आपण नियमित उपवास किंवा पूजा मांडली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशा प्रकारे पूजा करते ती मला नक्कीच सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.